हो सर.
सर, काय सांगाल, महानगरपालिकेकडून आंदोलकांची कशा प्रकारे व्यवस्था करण्यात आली?
नवी मुंबई महानगरपालिकेकडून आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे साहेब यांच्या निर्देशानुसार या ठिकाणी आपण पाण्याची व्यवस्था इथं जे सिडको एक्झिबिशनमध्ये असलेली पंधरा लाख लिटर टाकीच्या व्यतिरिक्त आपण वीस टँकर इथं पुरवलेले आहेत, जे दिवसरात्र आपण त्याच्याद्वारे पाणी पुरवठा करतो. त्याचप्रमाणे आंघोळीसाठी आपण दीडशे शॉवर उभे केलेले आहेत. तसेच शौचालयासाठी दोनशे पन्नास शौचालय आपण जे एक्झिबिशन सेंटरमध्ये उपलब्ध असलेल्या शौचालयाव्यतिरिक्त दीड अडीचशे आपण इथं मोबाईल टॉयलेट ठेवलेले आहेत आणि त्याची साफसफाई करण्यासाठी जेटिंग मशीन, सक्शन युनिट, त्याचप्रमाणे इतर साफ साफसफाईसाठी साधारण शंभर कर्मचारी इथं कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे ॲम्ब्युलन्स आणि डॉक्टरची सुविधा पण उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
कधीपर्यंत ही सुविधा राहील का?
की जोपर्यंत हे ह्या एरियामध्ये हे मराठा बांधव असतील तोपर्यंत हे सुविधा जी उपलब्ध केलेली आहे ते चालू राहील.
अरविंद अरविंद शिंदे.